आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
Bhadgaonमध्ये दुचाकी पुढून बाजूला हो असे बोलण्याचा राग येऊन Bhadgaon शहरातील पारोळा चौफुलीवरील शिव बिर्याणी लोटगाडीसमोर Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील युवकावर Bhadgaon शहरातील एका तरुणाने ब्लेडने सपासप वार करून गंभीर दुखापत केली असल्याची घटना दिनांक पाच मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडली असून त्याप्रकरणी Bhadgaon पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक तीन शून्य पाच मंगळवार रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास Bhadgaon शहरातील पारोळा चौफुलीवरील पारोळा रोडला असलेल्या शिव बिर्याणी लोटगाडीजवळ कोठली येथील रहिवासी व ग्रामपंचायत शिपाई रवींद्र शांताराम पाटील यांचा मुलगा एकनाथ रवींद्र पाटील हा गावातीलच विशाल याचे सोबत मोटरसायकलीने वेल्डिंग दुकानाकडे येत असताना मोटरसायकलीच्या पुढे उभा असलेला रवींद्र नामक Bhadgaon पेठ भागातील शहरातील युवक यास दुचाकीसमोरून बाजूला होण्याबाबत सांगितले असता त्याने एकनाथ पाटील याचे मोटरसायकलीची चाबी काढून घेतल्याने त्याचे कडेस विशाल याने मोटरसायकलची चाबी मागितली असता त्याचा राग येऊन रवींद्रने विशाल याची कॉलर पकडून त्यास चापटा बुक्यानी मारहाण शिवीगाळ करू लागला. तर एकनाथ पाटील हा भांडण सोडवत असताना त्याचे मानेवर डाव्या बाजूस धारधार ब्लेडने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करून मी तुमचा गेम करतो अशी धमकी दिली म्हणून Bhadgaon police station येथे वडील रवींद्र शांताराम पाटील यांचे फिर्यादीवरून कलम तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा कलमान्वये संशयित आरोपी रवींद्र नामक तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रसेन पालकर हे करीत आहेत.
काल पारोळा चौफुली या ठिकाणी दोन इसमामध्ये मोटरसायकल लावण्याच्या कारणावरून भांडण झाले होते. त्यामध्ये एक एका इसमाला ब्लेड मारून गंभीर जखमी केलेले आहे. त्यावरून Bhadgaon पोलीस स्टेशनला तीनशे सात, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यावरून आम्ही घटनास्थळी जाऊन विचारपूस करून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताब्यात घेऊन आज रोजी माननीय न्यायालयात हजर केलेला आहे. त्यात पाच दिवस पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. पुढील तपास करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.